काल आपला महाराष्ट्र दिन होता आणि कालच्या दिवशी एक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचा शुभ दिन होता. त्यामुळे काल काही न बोलता काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपलं प्रगती पुस्तक जाहीर केलं आणि मग या प्रगती पुस्तकाचं मला असं वाटतं विरोधी पक्ष म्हणून सत्यता काय आहे ही जनतेसमोर आणणं आमची जबाबदारी आहे. खरं तर स्वतःचीच परीक्षा स्वतःच मार्क तपासायचे आणि स्वतःच मार्क द्यायचे आणि स्वतःच काही लोकांना पास करायचं आणि काही लोकांना नापास करायचं, अशा प्रकारचं मार्किंग सिस्टीम मग तो ओव्हरऑल वेगवेगळ्या परीक्षेतही अशाच पद्धतीनं होतं. तशीच पद्धत मग पेपर फुटीचा असेल, कोणाला स्पेशल अर्धा तास आधी पेपर देणं प्रकार असेल आणि तसाच प्रकार या सगळ्या मार्किंग गुणांकन सिस्टीममधून दिसतो. सरकारने एप्रिल महिन्यात सुद्धा आपले काही गुणांक प्रसिद्ध केले होते. मी फक्त आपल्याला एप्रिल, कारण आपण सगळे जनता ही फार विसरभोळी असते, म्हणून या गोष्टी मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की एक महिन्यात कशा पद्धतीनं बदल झाला. एप्रिल महिन्यात गृह विभाग एकसष्ट टक्के गुण होते, आता शंभर टक्के झालेले आहे. ऊर्जा विभाग एकसष्ट टक्के होते, आता अठ्ठ्याण्णव टक्के झालेले आहे. त्याच्यानंतर माहिती व जनसंपर्क डी जी पी आर हे सत्तावीस टक्क्याचे पंचावन्न टक्के झालेले आहे. नगर विकास बावीस टक्क्याचे पंच्याऐंशी टक्के झालेले आहे. नगर विकासमध्ये त्यांनी दोन भाग केले, मग ते येणाऱ्या काळात अशा पद्धतीनं नगर विकासचे दोन भाग होतील असं दिसतंय. सतराशे चौतीस झालं दुसरं. गृहनिर्माण जे एप्रिल महिन्यात छत्तीस टक्के गुण होते जे अडुसष्ट टक्के झाले. सार्वजनिक बांधकामाला तर गुण कसे मिळतात हेच मला माहित नाही, साठ टक्क्याचे त्र्याहत्तर टक्के झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अजितदादांकडे राज्य उत्पादन शुल्क हे शून्य टक्के होतं एप्रिलमध्ये, हे आता त्र्याऐंशी टक्के गुण त्यांनी दिलेले आहेत. मग अन्न नागरी पुरवठा वगैरे वगैरे वेगवेगळ्या विभागाचे माझ्याकडे दोन्ही त्यांनी जे जाहीर केलेले आहे कृती आराखड्यातले गुणांकन दोन्हीचे आकडे त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. मला वाटतं मी त्याची थोडक्यात तुलना केलेली आहे.
या सगळ्याचा जर विषय सगळ्यात महत्त्वाचा घ्यायचा गेला तर पालघर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना एक नंबरचं गुणांकन दिलेलं आहे. आता हे पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आपल्याला माहिती असेल, ज्यावेळेस गद्दारी झाली शिवसेनेत त्यावेळेस या लोकांना सुरतला घेऊन जाणारे हे बाळासाहेब पाटील आहेत. आणि नुकतंच अधिवेशन झालं, याच्यामध्ये या पालघरमधून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुटखा, सगळ्यात जास्त ड्रग्ज, सगळ्यात जास्त ज्याची महाराष्ट्रात बंदी आहे अशी सगळ्यात जास्त इनलिगल प्रवेश गुजरातमधून जो होतो तो पालघरमधून होतो. आणि विधिमंडळाच्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा आम्ही मांडलेला होता. आणि म्हणून अशा पोलीस अधीक्षकांना एक नंबर मिळालेला आहे. त्याचे काही नोट्स माझ्याकडे आहेत की बाळासाहेब पाटील यांनी जिल्हा पोलीस दलात महाराष्ट्र पोलीस अधिनियमाच्या काय काय तरतुदीचा भंग करून वारंवार नियमबाह्य बदल्या केल्या आहेत व त्यातून गुन्हेगारी व भ्रष्टाचाराला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. गुन्हेगार व पोलीस यांच्यात अभद्र युती तयार होत असून प्रामाणिक अधिकार अन्याय होत आहे, त्यातून पोलीस दलातील भ्रष्टाचार वाढीस लागलेला आहे. हे बाळासाहेब पाटील विषयी म्हटलेलं आहे. त्याचं रिटर्न पूर्णपणे पुरावे माझ्याकडे आहे. ओव्हरऑल या सगळ्या विषयाचं जर बघितलं की जे नंबर मुख्यमंत्र्यांनी दिले याच्यात सगळ्यात खालचा नंबर हा शिंदे गटाच्या परिवहन विभागाला आहे. आता यालाही नंबर कसा मिळाला हा प्रश्न आहे, कारण एस टी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के पगार देण्याची घोषणा करणाऱ्यांनी चाळीस टक्केच दिले. आपणही प्रसिद्धी माध्यमाचं किती लक्ष होतं मला माहिती नाही, मी कोणावर दोष देणार नाही, परंतु पन्नास टक्के घोषणा करून फक्त चाळीस टक्के एस टी कामगारांना पगार देणाऱ्याचं गुणांकन कसं येतं हा माझा प्रश्न आहे. या सगळ्याच्यामध्ये कालच पृथ्वीराज बाबा यांचं एक वक्तव्य आलं की सगळ्यात जास्त भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये जर आपण ज्या कारवाई झाल्याच्यात बघितलं तर मागच्या काळामध्ये महाराष्ट्रात वाढलेल्या आहे. कायदा सुव्यवस्थेचे विषय बघितले तर सगळ्यात जास्त हत्या मागच्या महिन्यात नागपूरमध्ये चौदा हत्या झालेल्या, चौदा. आणि या सगळ्या याच्यामध्ये या हत्या जर बघितल्या तर अशा कुठे चोरून लपून नाही तर मनकापूर, हुडकेश्वर, सीताबर्डी, अंबाझरी, यशोधरा, पारडी, पाचपाखाली, पाचपावली, जरीपटका, कोतवाली, वाडी अशा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली आहे. थोडक्यात वर्दळीच्या ठिकाणी अशा पद्धतीनं आत्महत्या घडलेल्या आहे. कृषी विभागाला याच्यात गुणांकन दिलेलं आहे.
आणि या कृषी विभागाचं जर बघितलं तर या सरकारने आता एक रुपयात पीक विमा बंद केलेले करण्याची घोषणा परवाच केली. निश्चित याच्यात भ्रष्टाचार झाला, पण भ्रष्टाचार होत असताना ज्या पद्धतीनं नवीन खरीप असेल, रब्बी असेल, वेगवेगळे पिकं पिकं असतील, नगदी पिकं असतील, याला शेतकऱ्याचा वाटा दोन टक्केपासून पाच टक्केपर्यंत करण्याचा निर्णय झाला. भ्रष्टाचार झाला म्हणून पूर्णपणे पीक विमा योजना बंद करणं चुकीचं आहे. आणि नवीन आता केंद्राने जे आदेश काढलेला आहे किंवा नियम केलेला आहे, पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर पीक विमा, मला असं वाटतं याच्यात कमीत कमी शेतकरी येणार काळात बसतील अशा प्रकारची खबरदारी सरकारने घेतलेली आहे. हे सगळं करत असताना फक्त मराठवाड्यात कालपर्यंत एक जानेवारी पासून दोनशे एकोण एकोणनव्वद आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत. दोनशे एकोणनव्वद आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहे. विम्यामध्ये दहा हजार कोटी रुपये कंपन्यांनी कमवले, विमा कंपन्यांनी, परंतु शेतकऱ्याला दोन हजार तेवीसचा खरीपाचा विमा आणि दोन हजार चोवीसचा सुद्धा मिळाला नाही, पण दोन हजार तेवीसचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर बाकी आहे. आणि राज्याचे मंत्री, कृषी मंत्री म्हणतात की कर्जाच्या रकमेतून किंवा पंतप्रधान सन्मान योजनेतून येणाऱ्या पैशातून शेतकरी लग्न व साखरपुडे करतात, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याच्या कृषी मंत्र्याचं आहे. ॲग्रीस्टॅक नावाचं एक सॉफ्टवेअर आहे कृषी विभागासाठी. या ॲग्रीस्टॅकचा योजना आत्ताच्या घडीला कृषी आणि महसूल याच्यामध्ये मला वाटतं कोणतंही एकमत होत नाही, म्हणून एक चांगली संकल्पना असणारं मला असं वाटतं ही योजना आजही चांगल्या स्थितीत चालू नाही आहे. गृह विभाग मला असं वाटतं आपल्याला सांगण्याची गरज नाही, मागचं सरकार आल्यापासून ज्या ज्या घटना घडल्या, मग परभणीची घटना असेल, बीडची घटना असेल, सैफ अलीवर हल्ला असेल, नवी मुंबईमध्ये चिमुकलीवर अत्याचार असेल, स्वारगेटची घटना असेल, करजगी एक जत तालुक्यात चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, शंभर दिवसात एकवीसशे, पुन्हा एकदा शंभर दिवसात एकवीसशे महिला अत्याचाराची प्रकरणं या महाराष्ट्रात झालेली आहेत. म्हणजे त्याच्यात एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची छेडछाड सुद्धा सहभाग आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या विषयाकडे सरकार ज्या घोषणा करतं त्या चुकीच्या आहेत.